सोन्याच्या दरानं आतापर्यंतचे सर्वच रेकॉर्ड्स मोडलेत. सोन्याचा भाव विक्रमी 96 हजारांवर पोहोचलाय. चांदीच्या भावातही 2,300 रुपयांची मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे चांदी प्रति किलो 95,500 रुपयांवर पोहोचली आहे. अमेरिकेनं भारतावर 26% टेरिफ लावण्याचा निर्णय घेतल्यानंतर सोन्याचे भाव गडगडले होते आणि सोनं थेट 88 हजारांपर्यंत खाली आलं होतं. मात्र डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतासह तब्बल 75 देशांवरील टेरिफला 3 महिन्यांची स्थगिती दिली आणि पुन्हा एकदा सोन्याला झळाळी आली.
हे रेट फार काही दिवस टिकणार नाही. 85 ते 90 हजारपर्यंत स्थिर व्हायला पाहिजे. लाखाच्या वर जाण्याची शक्यता कमी आहे, पण काही सांगता येत नाही. युद्ध, व्यापार युद्ध कसा रंग घेईल याच्यावरही सगळं डिपेंड.
मात्र पुढच्या काळात अमेरिका चीन मधलं टेरिफ वॉर किती तीव्र होणार त्यावरच सारं अवलंबून आहे.